नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे निखिलचे मित्र आता त्याला हॉटेलला जेवणासाठी घेऊन गेलेले असतात. आता जेवण झाल्यानंतर त्याचे मित्र दारू पिण्याचा आग्रह करत असल्यामुळे निखिल खूपच भडकतो आणि त्याच्या मित्रांना म्हणू लागतो, काय चालू आहे तुमचं? तुमच्या आग्रहाखातर मी इकडे आलो म्हणून तुम्ही काही करायला सांगताल का मला? मी अजिबात असं काही करणार आहे, चाललो मी, असे म्हणून तो रागातच तिथनं निघणार. ते सनी म्हणू लागतो, अरे थांबा, त्याला सवय नाही याची, त्याला आग्रह नका करू, निखिल बैस तू इथे. तेवढ्यात आता लगेच पलीकडच्या रूममधनं जयचा आवाज निखिलला येऊ लागतो. तेव्हा जय आता त्याच्या माणसांना म्हणजे त्याच्या गुंडाला म्हणत असतो, त्या रायाला मी सोडणार नाही. तेव्हा लगेच आता निखिल पटकन पडदा बाजूला करून डोकावून बघतो तर जय आणि त्याचा एक गुंड तिथेच दारू पित असतात. तेव्हा जय त्या गुंडाला म्हणत असतो, त्या रायाला मी सोडणार नाही, असा धडा शिकवणार आहे ना. त्याला हे समजलं त्याची आई जिवंत आहे, पण त्याची आई ह्याच गावात आहे हे त्याला अजून समजलेलं नाही आहे. आता तर निखिलला धक्काच बसतो, म्हणजे रायाची आई याच गावात आहे. तेव्हा लगेच आता जय त्या माणसाला म्हणू लागतो, हो आमची आई याच गावात आहे, पण हे रायाला कधी कळू द्यायचं नाही आहे, त्यामुळे उद्याच्या उद्या मी आईला इथून कुठेतरी लांब घेऊन जाणार आहे. असं लांब घेऊन जाणार आहे की रायाच्या हाती कधी आई लागणार नाही, कुणाच्याच हाती लागणार नाही, कुणाला दिसणारसुद्धा नाही, असं काहीतरी करणार आहे मी. त्यावर लगेच तो गुंड म्हणू लागतो, ठीक आहे सर, तुम्ही म्हणताय ना तसंच होईल, पण मला ज्यासाठी काय ऑर्डर आहे, मी काही करू शकतो का यात तुमची मदत? तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, हो तुला एक मदत करायची आहे ना, रायावरती बारीक नजर ठेवायची तुला, राया काय करतो, कुठे जातो, हे सगळं काही मला डिटेलमध्ये सांगायचं आहे. कारण कसं आहे, राया आता सगळीकडे आईचा शोध घेणार म्हणजे घेणार, त्याच्या हाती सापडता कामा नये आई, त्याआधी मी तिला लांब कुठेतरी घेऊन जाणार, त्यामुळे उद्या तेच काम करायचं आहे आपल्याला. तेव्हा लगेच तो माणूस म्हणू लागतो, ठीक आहे सर, तुम्ही म्हणताय तसंच होणार, मी उद्या रायावरती बारीक लक्ष देणार. त्याच वेळेस इकडे निखिल मनाशीच म्हणू लागतो, अरे बापरे, म्हणजे रायाची आई याच गावात आहे, नाही नाही मला हे सगळं मंजिरी ताईला सांगावंच लागेल, असे म्हणून धावतच निखिल आता इकडे घरी आलेला असतो. तर घरी आता मंजिरी हॉलमध्येच असते, तिचं काही काम आवरण्याचं चालू असतं. तेवढ्यात निखिल धावत येतो आणि म्हणू लागतो, मंजिरी ताई अगं तुला काहीतरी महत्त्वाचं सांगायचं आहे. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, अरे निखिल एवढा धावत आलाय, काय एवढं महत्त्वाचं? तेव्हा निखिल आता मंजिरी ताईला सांगू लागतो, हॉटेलमध्ये जय त्या माणसाला काय सांगत होता, काय बोलत होता, हे सगळं काही आता निखिलने इथे मंजिरीला सांगितलेलं असतं. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काय म्हणजे रायाच्या याच गावात आहे आणि हे जयला माहिती आहे? नाही नाही नाही, असं असेल तर आपल्याला रायाला त्याच्या आईला भेटून द्यावंच लागेल, चल निखिल आपण पटकन रायाकडे जाऊ. तेव्हा निखिल म्हणू लागतो, नाही ताई आपण रायादादाला नाही सांगू शकत ग, कारण जयची माणसं रायाचा पाठलाग करणार आहे, तो काय करतो काय नाही सगळी त्याला माहिती पुरवणार आहे आणि मग ती माणसं तर सगळं काही सांगून देतील आपण जर रायाला याबद्दल सांगितलं तर.
नाही जमणार. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अगदी बरोबर बोलतोय निखिल तू, आपण रायाला नाही सांगू शकत, पण एक काम तर करू शकतो ना, आपण स्वतः दोघेजण जाऊन जयचा पाठलाग करू. त्याची आई नेमकं कुठे आहे, तो काय करणार आहे हे सगळं काही समजेल ना. आणि मग एकदा का आई भेटली की रायाला त्याच्या आईची भेट घडवून देऊ. तेव्हा लगेच निखिल मग तो चालेल ताई असंच करूया. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, पण उद्या तू माझ्या टचमध्ये राहा बरं का, म्हणजे सगळं काही ठीक होईल. तेव्हा निखिल म्हणू लागतो हो. त्यावर मंजिरी म्हणू लागते, राया काही झालं तरी मी आता उद्या तुला तुझ्या आईची भेट घडवून देणारच. असे म्हणून आता मंजिरी आणि निखिलने ठरवलेलं असतं जयचा पाठलाग करण्याचं. तर इकडे दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी आता निखिल सांगितल्याप्रमाणे जयचा पाठलाग करत असतो. जय आता एका वृद्धाश्रमामध्ये आलेला असतो. तो आता तिथल्या एका माणसाशी बोलत असतानाच आता निखिल डोकावून बघत असतो. तेवढ्यात पाठीमागनं मंजिरी येते. मंजिरी आता निखिलच्या खांद्यावरती हात ठेवताच निखिल डचकतो आणि म्हणू लागतो, अगं ताई मी किती घाबरलो, तू काय करतेस इथे? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अरे जयला शोधते, काही पत्ता लागला की नाही, कुठे तो? तेव्हा निखिल म्हणू लागतो, अगं ताई समोर बघ ना, तो वृद्धाश्रमात चाललाय, तिकडे बघ. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काय म्हणजे याच आश्रमात रायाची आई असेल, आता आपण जयचा पाठलाग करणार आणि त्याला रंगेहात पकडणार बरं का. तेव्हा लगेच निखिल म्हणू लागतो हो. त्याच वेळेस आता जयला कोणीतरी आपला पाठलाग करतं की काय असं वाटू लागतं. तेवढ्यात तो पाठीमागे वळून बघतो, पण लगेच निखिल आणि मंजिरी पटकन लपून बसतात. त्याच वेळेस आता जय तिथनं आतमध्ये निघून जातो. तेवढ्यात ते दोघेही जयच्या पाठोपाठ आतमध्ये जाणार, तेच तिथे राया येतो. आता रायाही त्या दोघांपाठीमागनं डोकावून बघत असतो. अरे काय चालू आहे तुम्हा दोघांचं, अशी लपाछपी का खेळताय तुम्ही? तेव्हा मंजिरी आणि निखिल तर धक्क्यानेच रायाकडे बघू लागतात. अरे बापरे राया भाऊ, तू इकडे काय करतोय? तेव्हा राया म्हणू लागतो, अरे माझं जरा काम होतं ना म्हणून आलो होतो, पण तुमचं काय काम आहे इथे? मिस फायर, अगं काय कामासाठी आलीस तू? तेव्हा लगेच आता मंजिरी लागते, ते राया माझं ना एक छोटंसं काम होतं. तेव्हा राया लागतो, काम काय होतं ते सांग मिस फायर. अगं आहेच काम तर मी काय मदत करेल? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, तू ना ऐकायचंच नाही, तुला सांगावंच लागेल. ठीक आहे राया, सांगते मी तुला. आता मंजिरी लगेच रायाला सांगायला जाणार, तेच निखिलचं पाठीमागे लक्ष जातं. तर आता ते जयचा गुंड रायाचा पाठलाग करत इथपर्यंत पोहोचलेला असतो. तेव्हा लगेच आता मंजिरी काही बोलणार, तेच निखिल म्हणू लागतो, अगं ताई. त्याच वेळेस तो आता मंजिरी ताईला खुणावतो आणि तिकडे तो गुंड सगळं ऐकतो हे असं दाखवत असतो. त्यावर लगेच मंजिरी घाबरते आणि मनाशीच म्हणू लागते, नाही नाही, आता जर मी जयला आईचा पत्ता माहिती आहे, तो आईला इथने घेऊन जाणार आहे, हे सगळं जर रायाला सांगितलं तर तो गुंड लगेच माहिती जयला पोचवेल आणि मग तो जय आपल्याला रायाच्या आईला कधीही भेटू देणार नाही. नाही नाही, मला हे रायाला आत्ता सांगणं चुकीचं आहे असे म्हणून आता मंजिरी म्हणू लागते, अरे राया एवढं काही महत्त्वाचं काम नव्हतं रे, छोटंसं काम होतं आमचं, पण तू इकडे काय करतोय राया? अरे दुकानात ऑर्डर येणार आहे, किती चादरी शिल्लक आहे काय तुला बघावं लागेल, तू पार्टनर आहे ना दुकानाचं, मग इकडे काय करतोय, जा ना दुकानात.
तेव्हा राया म्हणू लागतो, हो जाणार आहे मी मिस फायर, पण आपण इथलं तुमचं काम उरकूया आणि मग सगळे बरोबरच निघूया. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, समजत नाही का राया तुला? अरे छोटंसं काम आहे, आम्ही दोघे करून घेऊया, तुला दुकानात जाता येत नाही का? तिकडे एका माणसाची गरज आहे ना. असे आता मंजिरी जोरात ओरडत म्हणू लागते. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, अगं मिस फायर एवढं भडकायला काय झालं तुला? अगं मग प्रेमाने शिस्तीत सांग ना जा म्हणून, तुझी गरज तिकडे आहे, एवढं ओरडण्यासारखं काय यात? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, तुला तसं ऐकूच येत नाही ना सांगितलेलं, तू तुझंच घोडं दामटत असतो म्हणून सांगावं लागतं तुला. तेव्हा राया म्हणू लागतो, ठीक आहे बरं बरं जातो मी, तुमचं काम आवरल्यानंतर लगेच या. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो. असे म्हणून राया तिथनं निघालेला असतो. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, बरं झालं एकदाचा हा राया गेला, नाहीतर जयचा पाठलाग करणं शक्यच नव्हतं. त्याच वेळेस आता दोघेही पुन्हा डोकावून बघतात तर जय आता समोरूनच एका खुर्चीवरती एका बाईला घेऊन आलेला असतो. जयचा आता मंजिरीला अडकवण्यासाठी हा सगळा प्लॅन सुरू झालेला असतो. तेव्हा लगेच आता निखिल म्हणू लागतो, अगं ताई बघ ना, तो जय कुणाला तरी घेऊन आलाय खुर्चीवरती बसून. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, याचा अर्थ हीच रायाची आई आहे, आपल्याला आता काही करून रायाची भेट त्याच्या आईशी व्हायलाच पाहिजे. तेव्हा निखिल म्हणू लागतो, हो ताई, पण आपल्याला या जयला रंगेहात पकडावंच लागेल, नाहीतर तो आईला घेऊन लांब कुठेतरी निघून जाईल. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काळजी करू नको निखिल, आपण जयला रंगेहात पकडणार म्हणजे पकडणार. असे म्हणून आता दोघेही लपून बसतात. जय लगेच इकडे त्या बाईला घेऊन आता गाडीजवळ येतो, त्या बाईला गाडीत बसवतो आणि तिथनं निघालेला असतो. त्याच वेळेस आता पाठलाग करतच निखिल आणि मंजिरी रिक्षा करून जयच्या पाठोपाठ रिक्षेने त्याचा पाठलाग करत असतात. त्याच वेळेस तो रिक्षावाल्याला म्हणत असतात, प्लीज दादा पटपट चला, आम्हाला या गाडीचा पाठलाग करायचा आहे बरं का. पण मात्र जयने इथे आता त्यांना चकवा देण्यासाठी सारख्याच दोन गाड्या समोरासमोर उभ्या केलेल्या असतात. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, निखिल अरे आता काय करायचं, इथे तर सारख्याच गाड्या दिसत आहेत, कुठे जायचंय, कुठल्या गाडीत राहायची आहे असेल? आता हा प्रश्न इथे निखिल आणि मंजिरीला पडलेला असतो. तर इकडे राया तर दुकानात आलेला असतो. दुकानात येताच बघतात तर ईशा तिथे काउंटरवरती दुकानात बसलेली असते. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, ए बाई अगं तू इकडे काय करते, इथे का आली तू, राधा कुठे? तेव्हा ईशा म्हणू लागते, राधा कशाला हवी राया, मी आहे की आता तुझ्या मदतीला. तेव्हा राया म्हणू लागतो, हो आहेस ना कामाची, काय काम करणार आहे तू? तेव्हा ईशा म्हणू लागते, हे बघ राया, तू जिथे जिथे तिथेच आता मी, त्यामुळे तू काम कर, मी बघेल तुझ्याकडे. तेव्हा राया म्हणू लागतो, ठीक आहे, तू तुझं तुझं काम कर, मी माझं माझं काम करेल. असे म्हणून आता लगेच ती हिशोबाची डायरी राया हातात घेतो आणि किती चादरी शिल्लक आहे काय ते लिखाण करत असतो. तेवढ्यात आता ईशा मात्र त्याच्याकडे डोळे भरून बघत असते. तर इकडे आता मंजिरी लगेच निखिलला म्हणू लागते, निखिल आपण एक काम करूया, तू एका गाडीचा पाठलाग कर, मी एका गाडीचा पाठलाग करते, तू दुसरी रिक्षा पकड आणि जा त्या गाडी पाठोपाठ. आता लगेच निखिल दुसरी रिक्षा पकडून त्या गाडीचा पाठलाग करू लागतो. तर इकडे मंजिरी ज्या गाडीचा पाठलाग करत असते त्यात असतो जय. आता जय त्याच्या घरी त्याच्या आईला घेऊन येतो. मंजिरी आता लगेच रिक्षेतनं उतरते आणि म्हणू लागते, म्हणजे याचा अर्थ जयने त्याच्या आईला घरी आणलंय, नाही नाही मला काही करून आता रायाला त्याच्या आईची भेट घडून द्यायचीच आहे. खरंच रायाला खूप आनंद होईल असा विचार ती करत असते. पण आतमध्ये जाऊ की नको, काय करू, जयला रंगेहात पकडायचे, मला जावंच लागेल, काही करून मला आतमध्ये जावंच लागेल. कारण आज जर आपण जयला रंगेहात नाही पकडला तर तो रायाला त्याच्या आईला कधीच भेटू देणार नाही. नाही नाही, त्यामुळे मला आतमध्ये जावंच लागेल असे मंजिरी आता मनाशीच म्हणत असते. तर इकडे आता दुकानात राया लिखाण करत असतानाच आता ईशा पटकन पाठीमागनं त्याच्या जवळ येते. राया मात्र डचकतो आणि म्हणतो, ए अगं बाई काय आहे, का मागे मागेला करतेस माझ्या, जा ना तिकडे जा, तुझं काम कर. तेव्हा लगेच ईशा म्हणू लागते, राया अरे मी माझंच काम करते. तेव्हा राया म्हणू लागतो, काय काम आहे? तेव्हा ईशा म्हणू लागते, तुला बघते ना मी. तेव्हा राया म्हणू लागतो, कशाला बघतेस मला, अगं मग बघायचं तर लांब ना बघ ना, एवढ्या जवळ काय येते अंगावर. तेव्हा ईशा म्हणू लागते, किती लांब जाऊ, असे म्हणून आणखीन रायाजवळ येते. राया मात्र खूप घाबरतो आणि लांब लांब पळू लागतो आणि म्हणू लागतो, ए ईशा माझ्याजवळ यायचं नाही, लांब हो, लांब हो पटकन, असे म्हणत आता ईशाला लांब करतो. तेव्हा ईशा म्हणू लागते, ठीक आहे बाबा मी लांबनं बघते तुला, तू तुझं काम कर. त्यावर मात्र आता इथे रायाला घाम आलेला असतो, कारण आता ईशा काय इथे मला काहीच काम करू देत नाही, नागाने डोक्याला ताप झाला या ईशाचा, असे म्हणत आता रायाला मात्र खूप राग आलेला असतो. तर इकडे मंजिरी आता बघते तर जयने आता त्याच्या आईला गाडीतनं उतरून आतमध्ये चालवलेलं असतं. तेवढ्यात आता इकडे दुकानात राया म्हणू लागतो, मी बघतोच मिस फायर कुठपर्यंत आली, हा डोक्याचा ताप ना सहन होत नाही आता मला, असे म्हणून तो मंजिरीला फोन लावतो. पण मात्र जयला जर आपल्या मोबाईलचा रिंगटोनचा आवाज गेला तर लगेच जय पाठीमागे वळून बघेल, असे म्हणताच मंजिरी आता पटकन फोन कट करते. राया इकडनं फोन करत असतो पण मंजिरी काही ऐकायला तयार नसते, कारण तिला आता रायाच्या आईचा पत्ता शोधायचा असतो, नेमकं कोण आई आहे हे बघायचंच असतं. त्यामुळे ती जयच्या पाठोपाठ आतमध्ये चाललेली असते. ती रायाचा फोन कट करते. तेवढ्यात आता जय आतमध्ये आईला घेऊन जातो आणि एका रूममध्ये बंद करतो. तर आता मंजिरी धावतच आता जयच्या घरात आलेली असते. त्याच वेळेस आता जय लगेच त्या रूमला कुलूप लावून आता चावी आपल्या खिशात ठेवणार तेच पाठीमागे वळून बघतो तर मंजिरी आलेली असते. तेव्हा लगेच जय लागतो, ए मंजिरी काय तुझं इकडे, कशाला आली तू? तेव्हा मंजिरी लागते, जय तुझी लपवा छप्पी पकडली गेली आहे, बाद झालं तुझं, आता तू तुझ्या आईला असं कोंडून ठेवू शकत नाही. तेव्हा लगेच जय लागते, ए मंजिरी मी लपवाछपवी करतच नाही आहे आणि मुळात म्हणजे ती माझी आई आहे, मी काहीही करू दे, तुला काय करायचं आहे? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, रायाची आई आहे ती जय, हे विसरू नको, तो तुझा भाऊ आहे, त्यामुळे त्याला त्याच्या आईला भेटू दे, हे बघ असं करू नको जय. तेव्हा जय म्हणू लागतो, हे बघ मंजिरी माझ्या डोक्यात जाऊ नको, तू इथनं जा, मी त्या रायाला कधीही आईला भेटू देणार नाही, त्यामुळे तर मी हे सगळं करतोय ना. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, असं करू नको जय, अरे रायाला त्याच्या आईला भेटायचे, अरे खरंच त्याची खूप इच्छा आहे रे, त्यामुळे प्लीज त्याला भेटू दे. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, हो का, मग कर कर लगेच रायाला फोन, मी एक तास देतो, एक तासाचा वेळ, एक तासाच्या आत राया आपल्या आईला भेटू शकतो, जा पटकन कर, बोलाव फोन कर बोलाव. आता लगेच मंजिरी पटकन आपला मोबाईल काढते आणि रायाला फोन लावू लागते, पण मात्र रायाचा फोन लागतच नसतो.
तेव्हा मंजिरी म्हणू लागते, रायाचा फोन का लागत नाही आहे, काय झालं आहे? त्याच वेळेस आता ती त्या रूमकडे जाणार, ते जय म्हणू लागते, ए मंजिरी, अगं मी काय वेडा वाटलो का? मला माहिती होतं फोन लागणारच नाही म्हणून तुला बोलवायला सांगितलं होतं, पण हे बघ तू तिकडे जाण्याचा प्रयत्न करू नको, ती माझी आई आहे, मी तिच्याबरोबर काहीही वागू कसंही वागू. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, अरे जय किती नीचपणाचा कळस गाठलाय रे तू, स्वतःच्या आईशी कोणी असं वागतं का? त्यांना असं डांबून ठेवतं का कोणी? हे बघ त्यांना सोडा, हे तू जे काय वागतो ना ते अगदी चुकीचं आहे. तेव्हा जय म्हणू लागते, मंजिरी तू मला नको शिकू, आणि तू काय वागतेस गं, तू माझा पाठलाग करत इथपर्यंत आली ना, खरं तर ना मी तुझ्यावरती आत्ता केस करू शकतो, तू माझा पाठलाग केलाय म्हणून तक्रार जर केली ना लगेच तुला अटक होईल आणि मग सडशील जेलमध्ये, आणि मग इकडे तुझे म्हातारा म्हातारी ते आईबाप त्यांचा विचार कर की मंजिरी, अगं नको माझ्या मागे लागू, जा घरी, उगाच ते नानांना हार्ट अटॅक यायचा, हार्ट पेशंट आहेत ना ते, आणि जीजींचं तर काय आता वयच झालं आहे, त्यामुळे त्यांना धक्के सहन होणार नाही, त्यामुळे मंजिरी अशा काही चुका करू नको. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, बाद झालं जय, तुझ्या असल्या पोकळ धमक्यांना आता मी घाबरणार नाही, तुला जे काही करायचे ते कर, पण मी रायाला त्याच्या आईला भेटून देणारच, मी त्या दोघांची भेट घडवणारच. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, मंजिरी अगं तुला खरंच रायाला त्याच्या आईला भेटवायचं आहे का? बरं ठीक आहे, पण कसं आहे ना, राया जर आईला भेटला तर तो सगळं काही सांगेल ना, तूही सांगशील, त्यामुळे मला तर ते होऊ द्यायचं नाही, म्हणून मी आईला इथनं लांब कुठेतरी घेऊन जाणार आहे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, बाद झालं जय, ती तुझी एकट्याची आई नाही आहे, ती रायाची सुद्धा आई आहे, त्याचाही अधिकार आहे तिला भेटण्याचा, त्यामुळे रायाला त्याची आई भेटलीच पाहिजे. तेव्हा जय म्हणू लागते, मंजिरी चल हट, मी तुला असलं काही करू देणार नाही आहे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हे बघ जय असं करू नको प्लीज, रायाला भेटू दे ना, एकदा तरी भेटू दे. तेव्हा जय म्हणू लागतो, ठीक आहे बरं धर ही घे चावी. आता मंजिरी धावतच जयजवळ येते आणि लगेच हातनं चावी घेणार तर जय आता मुद्दामून खोटं नाटक करत असतो, त्याच्या हातात चावीच नसते. तेव्हा तो हसू लागतो आणि म्हणू लागतो, मंजिरी अगं किती फसशील तू, मी सांगितलं ना मी कधीही रायाला आईला भेटू देणार नाही म्हणजे नाही. तर इकडे आता दुकानात जीजी आलेली असते. आता मात्र ईशाला लगेच जीजी आल्या आल्या विचारते, मंजिरी कुठे? तेव्हा ईशा म्हणू लागते, काय माहिती जीजी, ती सकाळपासून आलीच नाही. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, काय सकाळपासनं आली नाही म्हणजे कुठे गेली मंजिरी? तेवढ्यात आता जीजी रायाकडे बघू लागते. राया मात्र घाबरतच आता दुकानाच्या बाहेर निघालेला असतो. तेव्हा जीजी म्हणू लागते, ईशा या दुकानात कोण कोण काम करतंय ना हे मला चांगलंच माहिती, त्यामुळे इथून कुठे जाण्याची गरज नाही. आणि हो, माझ्या मंजिरीला शोधण्यासाठी मी समर्थ आहे, कोणालाही काहीही काळजी करण्याची गरज नाही, असे आता मुद्दामूनच राया देखा जीजी म्हणू लागते.
त्याच वेळेस राया म्हणू लागतो, काय चालू आहे या जीजीचं, किती ओरडत गेली माझ्यावरती आणि या मिस फायरचं पण काय चालू ना काही समजत नाही. आता तर फोनसुद्धा लागत नाही, कुठे गेली, असं काय काम आहे एवढं अर्जंट, असा विचार आता राया करत असतो. त्याच वेळेस आता इकडे मंजिरी जयला म्हणू लागते, जय अरे किती स्वार्थीस तू, राया तुझा सक्का भाऊ आहे सक्का भाऊ, आणि तू त्याच्याशी असं वागताना तुला लाज नाही वाटत का? तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, वाटते ना, त्याला नाही वाटली का लहानपणी लाज? तो माझ्याशी कसं वागला हे नाही दिसत का तुला? अगं तुला माझ्या चुका दिसतात ग मंजिरी, पण त्या रायाने किती सक्षम चुका केल्यात ना ते नाही दिसत का तुला? तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, हे बघ जय, रायाची काही चूक नाही आहे, जे काही घडलं होतं ना ते काळानुसार घडलं होतं बरं का. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, हो तू घे तुझ्या रायाचीच बाजू घे मंजिरी, अगं पण त्याच्यामुळेच माझा बाप गेला, मी आणि माझी आई बेघर झालो, मला लहानपणापासून असंच भटकत राहावं लागलं, हे कुणामुळे झालं? त्या रायामुळेच झालं ना, त्यानेच माझ्या आईबापांना माझ्यापासून हिसकावून घेतलंय. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, हे बघ जय, तुला मी अजूनही सांगते, जे काही घडलं होतं त्यात रायाची काहीही चूक नाही आहे. खरं तर गाववाल्या लोकांनी तुझ्या बाबांना मारलं ना, यात रायाची चूक नाही आहे. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, हो का, पण त्यानेच त्या गावकऱ्यांना माझ्या वडिलांचा पत्ता सांगितला होता ना, त्याने जर नसतं सांगितलं तर असं काही घडलंच नसतं. तेव्हा मंजिरी लागते, अरे जय तुला समजत नाही का, तेव्हा राया लहान होता, त्याला हे समजा काही समजत नव्हतं. तेव्हा जय म्हणू लागतो, हो का, म्हणजे तो लहान होता तेव्हा लहान होता आणि आताही लहान आहे का? आता तूच बघ ना, परवा रंगपंचमीच्या दिवशी इतर वेळेस मला भाऊ भाऊ करत होता आणि ऐन वेळेस कशी भाजी पलटवली, मिसफायर करायला लागला, समजलं ना, तुझी बाजू घेतली आणि मला लगेच धोका दिला आणि इतक्या दिवस भाऊ भाऊ करून डोक्यावर मिरवायला घेत होता. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, त्याने असं का केलं माहिती आहे जय तुला? कारण तुझी बाजू चुकीची होती आणि माझी बाजू बरोबर होती, म्हणून त्याने माझी साथ दिली. तेव्हा लगेच जय मंजिरीला लागते, ए मंजिरी उगाच त्या रायाची बाजू घेऊन माझं डोकं खराब करू नको हं. हे बघ, मी त्या रायाला कधीही आईला भेटू देणार नाही, सांगून ठेवतो. आता मात्र जय लगेच पोटात दुखण्यासारखं नाटक करू लागतो, आपल्या पोटाला हात लावतो आणि ओरडतच मंजिरीवरती बोलत असतो. तेव्हा मंजिरी लागते, बाद झालं जय, तू आता काहीही म्हण, मी तुझ्या आईला इथनं घेऊन जाणार आणि रायाला भेटवणार. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, मंजिरी तू या जय घोरपडेच्या नादी लागू नको, सांगून ठेवतो. आता मात्र जयच्या पोटात थोडासा त्रास व्हायलासारखं तो नाटक करू लागतो आणि तिथे सोफ्यावरती बसतो. आता मात्र मंजिरी जयकडे बघत असते. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता मंजिरी सापडत नाही, कुठे गेली म्हणून सगळीकडे शोधाशोध सुरू झालेली असते. त्याच वेळेस आता इकडे जयने मात्र खूप मोठा प्लॅन केलेला असतो मंजिरीला अडकवण्यासाठी. तेव्हा लगेच आता सगळे गाववाले, शशिकला, जीजी आता जयच्या घरी येतात. आता मात्र जयच्या प्लॅननुसार मंजिरीला बदनाम करण्यासाठी आता सगळे गावकरी आणि शशिकला आलेले असतात. तेव्हा शशिकला मंजिरीला म्हणू लागते, काय गं मंजिरी, सगळीकडे गावभर हुंडवतोय तुला, पण तू या जयकडे इकडे तोंड काळं करते. तेव्हा जय म्हणू लागतो, काय करणार काकी, आता आहेत आमच्यात संबंध म्हटल्यानंतर. तेव्हा लगेच आता मंजिरीच्या डोळ्यात मात्र पाणी आलेलं असतं, तिला काय बोलावं काही सुचत नाही. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, जय काय बोलतोय तू? तेव्हा शशिकला म्हणू लागते, अगदी बरोबर बोलतोय, तू इकडे तोंड काळं करते. त्याच वेळेस आता लगेच राया तिथे येतो आणि जोरदार दिशी जयच्या कानाखाली ओढतो आणि म्हणू लागते, घोरपड्या उगाच खोटं बोलू नका. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, काय खोटं बोलतोय, जे खरं आहे ना तेच सांगतोय जय, आहेत ना त्या दोघांमध्ये संबंध, म्हणून तर इकडे लोकांनी रंगे हात पकडलंय तिला. तेव्हा लगेच राया आता जीजीचा आणि मंजिरीचा हात हातात घेतो आणि म्हणू लागतो, ए घोरपड्या, येत्या गुढीपाडव्याला तुझं खोटं शर्यत आणि मिस फायरचं पावित्र्य सिद्ध करणार आणि मगच विजयाची गुढी उभारणार, चॅलेंज देतो हा राया. असे म्हणत आता लगेच राया घोरपडे समोर येऊन उभी राहतो. आता मात्र मंजिरीचं पावित्र्य राया कसं सिद्ध करणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.